हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदित असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता मी चालले बाहेर, माझी तयारी झाली आणि आता मी बाहेर चालले. कशासाठी? तर स्वप्नीलसाठी मला काहीतरी गिफ्ट आणायचं आहे. माझी बिशी लागली आणि स्वप्नीलला त्याचं मी गिफ्ट आणणार आहे. काय आणणार आहे गेल्यानंतर तुम्हाला समजेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला जाऊया मग. तर मम्मीला मला घेऊन जायचं आहे सोबत. तर आता मम्मी येऊन खाली थांबली आणि सचिन सुद्धा येणार आहे तिथून. आणि शिवाय आमच्या थोडीशी रिमझिम चालू झाली, खूप जोराने पाऊस नाही आहे, एकदम हलका हलका पाऊस आहे. तर मी आणि मम्मी आता बाहेर चाललो. एक तर थोडासा रिमझिम पाऊससुद्धा चालू आहे, खूप जास्त नाही आहे आणि एवढ्या पावसाने काय होतसुद्धा नाही आहे, जाऊ दे ठीक आहे. तर बाहेर चाललो आहे, कशात चाललो आहे ते सांगते. तर स्वप्नीसाठी चेन करायची होती, तर म्हणलं चल मम्मी माझ्यासोबत, मम्मीला घेऊन चालले. चेन वगैरे पटकन घेतली, बघितलं आणि आता मम्मीला घरी पाठवायला लागले. का तर मला सचिनला बाहेर जायचं आहे, कुठं जायचं आहे नंतर सांगते तुम्हाला. मम्मीला म्हटलं जा आता तू घरी. तर स्वप्नीला चेन घ्यायची होती, घेतली. तर तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते कसली आहे कसली नाही. आता सचिनला कपडे घ्यायला आलो, एक तर उशीर झाला आहे आणि भरपूर काम आहेत आणखीन. स्नेहाला पण कपडे घ्यायच्यात आणि सचिनला पण. हे बघू शकतो, ही पॅन्ट घेतली आणि आणखीन गेलेत आता माहीत नाही आता कोणते घेतात कोणते नाही. आता सचिनला 2-3 पॅन्टी घेतल्या, त्यांना आवडलं ते घेतलं. आता शर्ट ते बघायला लागले, तोपर्यंत मी स्नेहासाठी ड्रेस बघून घेते. असे ड्रेस तर स्नेहा बिलकुल घालणार नाही.
शॉर्ट वन पीस पाहिजे होतं, तर मला हा वाला आवडलाय. हे बघा, छान वाटायला लागलं. म्हणजे एकदम डार्क कलर पण नाही, लाईट कलर आहे आणि छान वाटायला लागलं. तरी पण आणखीन एक अर्धा बघते. छान वाटायला, कलर वगैरे पण छान आहे, कपडा पण चांगला आहे त्याला. गाऊन असल्याने वाटायला लागला, हे बघितलं का? तर आणखीन एक हा वाला आवडला मला. हे बघा, खूप सुंदर वाटायला लागलं, एकदम लाईट कलर आहे, घेरदार आहे, मस्त वाटायला लागला मला. प्राईस बघूया आपण किती आहे. हे बघा, 2699 रुपये ह्या ड्रेसची किंमत आहे. त्यात ह्यातला कोणता एक. तर मला ही निळावाला फ्रॉक तर आवडला आहे आणि म्हणलं आणखीन दुसरा बघावा, पण सचिनने नंतर एक फ्रॉक आणखीन आणला निळ्यामध्येच, एकदम असा लाईट कलरमध्ये तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, ही जरा फ्रिलवाला दिसतो ना, तो सचिनला आवडला आहे आणि हा बाजूवाला मला आवडला आहे. तर मी म्हटलं जाऊ दे, एक काम करू आपण की दोन्हीचे फोटो स्नेहाला पाठवूया, तिला जो आवडून तो घेऊ. पण तिनं बघितल्यानंतर ती म्हणजे मला दोन्ही पण आवडले नाहीत. तर 2-3 फ्रॉक घेतलेच नाही ह्याला, त्यातला एक पण नाही घेतला, दुसरे घेतले. आणि नंतर मग सचिनला पॅन्टी वगैरे घेतल्यात आणि आता निघालो आहे.
तर कपडे घेऊन झाले आणि आता सचिन गेले तिथं समोसा आणि कचोरी घ्यायला. मम्मीनं सांगितलं जेवण काय बनवू नको म्हणली, मी तुझ्यासाठी जेवण बनवते. तर म्हणलं ठीक आहे. आता उशीर तर लय झालाय आणि माझे पाय एवढे दुखायला लागलेत ना, उभा राहता येईना, एवढे पाय दुखायला लागलेत. आता दुपारपासून बाहेर चालताना चलतोय, शिवाय बसल्याला सुद्धा नाही, उभाच होतो. आणि सचिननं सकाळी जेवण केले, परत दिवसभर जेवण केलं नाही का, तर दिवसभर आमची धावपळच चालली. आणि त्यांना येताना मी टिफिन घेऊन आलते, पण ती सुद्धा खाल्ल्या नाही, तसा टिफिन गाडीमध्ये तसंच आहे. आता मग मी तर जेवण बनवणार आहे, शिवाय दुपारी जेवण जे मी बनवून आलते घरी ते सुद्धा तसंच आहे, कोणी खाल्लेलं नाही. तर मम्मीला म्हणलं फक्त तू भाजी बनव, चपात्या भात भरपूर आहे म्हणलं घरी. तर आता जातो घरी, पण आणखीन काम झालं नाही, एक ठिकाणी आणखीन आम्हाला जायचं का, तर उद्याच घराची पूजा आहे आणि एवढी धावपळ झाली ना, खूप जास्त अशी धावपळ झाली. तर ठीक आहे, आता मग एकदम गरमागरम असे मस्त समोसे आणि कचोरी आहे. शिवाय माझं सकाळपासून ना नाक दुखायला लागले, माहित नाही नाकाला काय झालं, एकदम असं गुदगुद गुदगुद व्हायला लागलं. बहुतेक सर्दी होणार आहे वाटते मला, असं वाटतंय का तरी असं दुखायला लागलं एकदम.
सचिनने प्लेट हातात आणली मला खा म्हणून. तर बघितलं समोसा म्हणजे चटणी टाकून आणली, चांगलं लागते असं खा म्हणून. आणि बाकी अशी बांधून आणली. तर घरी निघालो होतो आणि घरात जवळ गेल्यानंतर 1-1.5 किलोमीटर असेल घर, तेव्हा माझ्या भावाचा फोन आला की नव्या घरी या आणि 10-15 मिनिटांनी वापस जाऊया. घराजवळ गेलो, वापस आलो. नाही तर म्हणलं घरी जा, जेवण करा आणि वापस या. म्हणलं नको, आता जायचं, जेवण करायचं आणि परत यायचं, त्याच्यासाठी नको म्हणलं. चला आता जाऊ. परत तिथून वळवली गाडी आणि आता घरी चाललोय नवीन. 10-15 मिनटं तिथं थांबतो आणि मग घरी जातो. घरी जायला बराच वेळ लागला मला म्हणा, पण ठीक आहे. तसं नाही, आता फोन यायला लागला, कधी येते कधी नाही. बऱ्याच वेळा फोन आला, सकाळपासून फोन करते सारखं सारखं.
वॉचमॅन बघितलं
कुठं
कसे?
हे बघितलं का आमचं चामू कुणासोबत आलं बिलकुल?
मी माझ्या मम्मी सोबत आलो.
आता इकडे कोणा बापरे, हे बघ माझ्या हाईटहून थोडीशी उंच झाली. तर उद्याच्या कार्यक्रमाची तयारी चाललेली आहे इथं. तर एकदम मस्तपैकी असं घर झालंय, पण आता तुम्हाला नाही दाखवत, तुम्हाला नंतर मी दाखवन. केलं चालू, आता दिसायला लागली माकड.
काय मला घेऊ नकोस व्हिडिओ मध्ये. आणि हे तर टाकूच नको, ही क्लिप एडिट कर.
आता नाही नाही, पण आता तू म्हणली ना मला घेत नाही म्हणून घेतलं.
अगं नाही ग बाई, मी कधी असं बोलले? काही पण का बोलायला लागलीस ग?
नाही, आता तू बोलली.
नाही बोलले मी असं काय बोललेलं नाही, प्लीज.
आणखीन पूर्ण काम झालेलं नाही, काम आणखीन थोडं थोडं चालूच आहे इकडलं तिकडलं. बघितलं का? रात्रीच्या 10:30 वाजलेल्या आहेत तरीसुद्धा चालू आहे काम. जेवढं होईल उद्यापर्यंत तेवढं आता पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा. तर चाललो आता घरी. 1-1.5 तास झाला मी बसून.
हाय.
चामला नाही न्यायचं, आम्ही हे चामला सोडून चाललोय. पण
काय चालू वहिनी?
काय नाही, बरं आहे. नाही जायचं, जेवायचं घरी जाऊन.
मला तू
हा चला चल.
यूज करते.
हा चल हा.
आता बघ, तू तू कर.
नाही इकडे.
नाही, मला नाही येत ना, तुला येते ना?
हा चल.
ए, तुम्ही तिथं गेलता.
चल.
नाही गेलता मला नाही.
बॉन्डी लात नाही मारावे.
त्याला आता करत आहे.
अंकलने एक फटका मारला तर लगे पडशील खाली. हा बस आता, बस आता, चला बॉन्डी, चला आता जायचं आपल्याला, बस.
परफ्यूम छान मारलाय.
तर आता घरी निघालोत आणि रात्रीच्या वाजलेले आहेत 11 वाजून 14 मिनटं झालेत आणि आता घरी चाललोय. सकाळी नाश्ता केला, दिवसभर काय नाही खाल्लं, मग अशी समोसा खाल्लाय आणि आता घरी जाऊन जेवायचं. आता चाललो होतो बाहेर जेवायचं, म्हणलं आता बाहेर वगैरे काय जेवायला नको, घरी जाऊ जेवण करू. मम्मीने मस्तपैकी असं मटणाचं कालवण बनवलंय, जाऊन घरी जेवण करायचं आता. घरी आलोय आता आणि स्वप्नीलचं गिफ्ट स्वप्नीलला देऊया. लय दिवसापासून चालू होतं माझं, घेईन घेईन म्हणून. आवडली? हा
अशी झालं की अशी झालं की.
असे जाते का वरतून बघ
अशीच जाते, जाते ना अशी.
हळूहळू. छान आहे, छान आहे का? बाळा माऊ आली का?
रडते का असते बावळट?
जीव दाबला का तिचा. बस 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 बस.
बाई गं बाई, लेकराला लय दिवस झाला भेटलं.
हा ना, तीच मला चांगलं दिसली फक्त. ती तर लय साडी घालून येऊन बघून घे.
आता उद्याच्याला आता ही साडी घालायची.
हा. मला काय आणलं?
त्या आंटीनं ड्रम दिलाय तर बाहेर ठेवायचा ना तिकडे गॅलरीमध्ये.
हा ते बी आम्ही घरात होतोच कुठं, सकाळपासून काम केले, काम बघितलं नाही का?
काय केलं काय तर दिसेना मला, सगळं जसंचे तसं दिसायला लागले, काहीच दिसेना.
अय्यो,
आणि म्हणे की सकाळपासून काम केलं.
फरशी पुसलीये, झाडू मारलाय, बेड साफ केलाय, इथलं साफ केले, कपडे उचलले, अजून
बेड साफ मीच करून एवढं केलं, एवढं केलंय.
मग.
Thank you केल्याबद्दल, पण मला काही दिसेना. ठीक आहे, छान केलंय.
दाखव इथं.
तर आता घरी आले आणि आता हा व्हिडिओ मी इथं संपवते. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आता मी जेवण नाही केलेलं, जेवण करते. मम्मीने मस्त असं मटणाचं कालवून दिले, भाकर.